नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. कोर्टामध्ये आता भयानक अशी केस सुरू असते आणि मग आता इथे नेमकं कोर्टामध्ये मधुभाऊ सुटणार की साक्षी फासावर चढणार या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमधनं पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की कोर्टामध्ये केस सुरू असते, अर्जुनला प्रियाच्या विरोधामध्ये जे काही भयानक पुरावे भेटलेले असतात त्याचाच वापर करून अर्जुन बरोबर प्रियाला तिच्या जागच्या जागी आणण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन मग तसाच प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलून घेतो आणि मग तिला विचारतो, प्रिया नेमकं काय झालंय हे मला सांगा. आश्रमाच्या दिवशीमध्ये दीड तासात काय घडलं होतं हे मला कळायलाच पाहिजे. मग आता प्रियाला याच्यावरती काय उत्तर द्यावं तिला काहीच समजत नसतं. ती जरा गोंधळामध्ये पडलेली असते आणि अर्जुनला उत्तर देऊ लागते, मला नाही आठवत आहे की काय झालं. आता प्रिया सरळ सरळ तिची बाजू सेफ करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र याच्याकडे अर्जुनकडे ठोस पुरावे असतात आणि आता अर्जुन जशाच तसं प्रियाला उत्तर देऊन इथे कोर्टामध्ये पुरावे देखील सादर करतो. आणि मग तसंच अर्जुन कोर्टामध्ये पुरावे देतो आणि सांगू लागतो की दीड तासामध्ये घडलं असतं की विलास साक्षी जेव्हा आता हे एकत्र होतात तेव्हा आश्रमाचे पेपर्स शोधण्यासाठी साक्षी इथे आश्रमामध्ये गेलेली होती आणि तेवढ्यात मधुभाऊ येतात, त्यांना ओरडू लागतात की नेमकं काय झालं. आणि त्याच्याच संदर्भामध्ये साक्षी चिकरे यांच्यामध्ये झटापट होती आणि मग त्यांच्या या झटापटीमधनं साक्षीकडनं इथे विलासला गोळी झाडली गेली. पण मात्र प्रियाने असा प्लॅन केला, गोळी झाडल्यानंतर लगेच मेसेज केला की मधुभाऊंकडनं मला धोका आहे, माझा जीव वाचवा. पण मग त्याच्यानंतर पोलीस तेव्हा नंतर दीड तासाने पोहोचले. अर्जुनने आता कोर्टामध्ये बरोबर जशास तसं उत्तर देऊन प्रियाचा मास तिथेच जिरवलेला असतो. अर्जुनने सांगितलेलं असतं की जे दीड तासामध्ये घडलं ते सगळं विलास मेल्यानंतर घडलं. विलासच्या मोबाईलमधनं मेसेज आला, एखादा मृत व्यक्ती खरंच मेसेज करू शकतो का की माझा जीव वाचवा? आता हे सत्य बरोबर इथे कळालेलं असतं आणि जजसाहेबसुद्धा आता प्रियाला विचारू लागतात की मिस प्रिया किल्लेदार, तुम्ही खोटं बोलताय. आणि प्रिया इथे सरळ सरळ पकडली जाते. इथेच पहिला प्रियाचा खेळ खलास झालेला असतो आणि आता जजसाहेब आता विनंती करतात, प्रिया किल्लेदार ही खोटं बोलतात, या केसला जरा वेगळं वळण मिळालंय, मधुभाऊ हे निर्दोष असल्याचं इथे आता पहिलं पाऊल अर्जुनने टाकलंय. आणि अर्जुन आता हळूहळू बरोबर मधुभाऊ निर्दोष आहेत, साक्षीने खून केला हे आता सिद्ध करणार आहे. जजसाहेब कोर्टामध्ये असा निर्णय घेतात की प्रिया किल्लेदार या सरळ सरळ खोटं बोलतात हे स्पष्ट स्पष्ट त्यांच्या या बोलण्यावरनं समजतंय आणि त्या आता मला काही आठवत नाही आहे असं सांगताय. आता या केसची जरा कसून तपासणी घ्यावी, नेमकं आश्रमामध्ये काय घडलं. दीड तासानंतर विलास मेल्यानंतर तो मेसेज आलेला, मग आता तो मेसेज नेमकं कोणी केला आहे या बाबतीत कसून चौकशी करायची असं जज साहेब आता ऑर्डर सोडतात आणि पोलीससुद्धा त्यांचं ऐकू लागतात आणि अर्जुनलासुद्धा अशी ऑर्डर देतात की तुम्हीसुद्धा या केसचा निकाल लवकरात लवकर लावण्यासाठी धडपड करावी. मग आता मित्रांनो इथेच प्रिया हरलेली असते आणि अर्जुन एक पाऊल पुढे गेलेला असतो. अर्जुन आता मधुभाऊंना सुखरूप कशा पद्धतीने सोडवणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.